भांब ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बाळाबाई धुळा पांढरे यांची बिनविरोध निवड. माळशिरस तालुक्याचे लोकनेते आमदार उत्तमराव जानकर साहेब, माजी पंचायत समिती सदस्य गौतम अबा माने पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचे माळशिरस तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 15 जानेवारी 2024 रोजी भांब ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बाळाबाई धुळा पांढरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री रणदिवे यांनी काम पाहिले. त्यांना सहकार्य ग्रामसेवक काळे यांनी केले. बाळाबाई धुळा पांढरे यांचा सरपंच पदासाठी एकमेव अर्ज आला, त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य बकुबाई राजेंद्र काळे, कमल प्रकाश सीत, कल्पना जगन्नाथ काळे, संगीता बाळू काळे, पोपट दगडू सरगर, प्रफुल्ल पांडुरंग काळे, किरण सुरेश कांबळे, सोपान गणपत काळे उपस्थित होते. बाळाबाई धुळा पांढरे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड होताच भांब ग्रामस्थांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी भांब गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.